नमस्कार ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते आजचा विषय आहे देवापुढे रडल्याने काय होते देवपूजा करताना डोळ्यात पाणी येणे अश्रू येणे काय असतात संकेत ऐका सविस्तर पांडुरंगाजवळ माऊलीजवळ एकच मागणं करा की हे माऊली मला मुक्ती मिळावी असं ज्ञान दे मुक्ती मिळावी असं कर्म माझ्या हातून घडू दे मित्रांनो देवापुढे रडल्याने नक्की काय होतं याबाबत तुम्हाला काय माहीत आहे का फार कमी लोकांना हा अनुभव आलेला असतो की देवापुढे गेल्यानंतर त्यांचे डोळे पानवतात आपोआपच डोळ्यातून पाणी वाहू लागते हुंदके येतात लोक रडतात देवापुढे नतमस्तक होतात मित्रांनो अशी परिस्थिती तेव्हा येते जेव्हा संपूर्ण जग मोहमाया आहे हे आपल्याला समजतं आपण ज्यांना आपल्या जवळचं समजत असतो आपल्या प्राणाहूनही जे आपल्याला प्रिय होते त्यांच्यावर आपण जीवापाळ प्रेम करत होतो अशी आपली पत्नी आपला पती आपले आईवडील भाऊ बहीण आपली मुलं आपल्या रक्ताची माणसं जेव्हा आपल्याशी वाईट वागतात म्हणजे आपण ज्यांच्यावर जीव ओवाळून टाकला तीच माणसं आपल्याशी संबंध तोडतात आपल्याला दूर लोटतात आपला द्वेष करतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की ज्यांच्यासाठी आपण हे जीवन खर्ची केलं ज्यांच्या सुखासाठी आपण झटलो ते आपले कधीच आपले नव्हते आपला फक्त तो परमेश्वर आहे ती विटू मावली आहे आपण सर्वांना विसरून देवापुढे जेव्हा आपण रडतो नतमस्तक होतो आणि देवाला म्हणतो की हे देवा तुझ्याशिवाय मला कोणीच नाही हे विटू माऊली तुझ्याशिवाय माझं कोणीच नाही मित्रांनो तुमची ज्याच्या देवावर श्रद्धा आहे मग महादेव स्वामी समर्थ गजानन महाराज असो श्री अंबाबाई असो दुर्गा माता असो ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे श्री विष्णू म्हणजेच नारायण असतील विठ्ठल म्हणजेच विटू माऊली असतील त्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवापुढे नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही रडता तेव्हा तुमच्या तोंडून बाहेर पडणारा प्रत्येक शब्द हा खरा असतो त्या बोलण्यामध्ये त्या प्रत्येक शब्दामध्ये फक्त सत्य असतं खरेपणा असतो हृदयातून बाहेर पडलेले शब्द खरे असतात मित्रांनो असा अनुभव त्याला येतो जो त्या विटू माऊलीशी त्या परमेश्वराशी त्या देवतेंशी एकरूप होतो जणू काही विटू माऊली आई म्हणून आपल्याकडे पाहते आहे आणि प्रेमभावनेने पाहत आपल्याला शांत करते आहे ती म्हणते आहे की बाळा रडू नकोस तू माझाच आहेस ही मोहमाया आहे हे तुला समजलं त्यामुळे काळजी करू नकोस तर तू माझा लाडका आहेस मित्रांनो ही जाणीव फार कमी लोकांना होते आणि ज्यांना होते ते खरोखर नशीबवान असतात त्या परमेश्वराशी त्या परमशक्तीशी एकरूप होतात आणि ती माऊली जेव्हा तुम्हाला प्रेमाने कुरवाळत असते तुम्हाला जवळ घेते तुमची आई तुम्ही लहान असताना तुम्हाला जवळ घ्यायची तुम्हाला कुरवाळायची तुमच्यावर निश्चिम प्रेम करायची अगदी तेच प्रेम ती विटू माऊली आपल्यावर करते स्वामी समर्थ आपल्यावर करतात आणि ही माऊली आपल्याला कधीच अंतर देत नाही हा अनुभव आल्यानंतर आपण उतू नका मातू नका कारण हा अनुभव जेव्हा येतो आपण आपल्या मागण्या त्या विटू माऊली पुढे मांडतो ते मागणं नक्की पूर्ण होतं नक्की पूर्ण मला तुम्ही जे काही त्या ठिकाणी बोलता जे विश्वास श्रद्धा ठेवता हा अनुभव आल्यानंतर तुम्हाला त्या दुःखातून बाहेर काढल्यानंतर त्या माऊलीला देवाला विसरू नका मित्रांनो तुमच्या आजूबाजूचे लोक मी तुमचे कधीच नव्हते कधीच होणार नाहीत मात्र माऊली सांगते की आजूबाजूच्या प्रत्येकावर प्रेम करा मात्र त्यांच्याकडून कोणतीही अपेक्षा करू नका तुम्ही लोकांची सेवा करा जनसेवा करा सर्वांचं भलं कसं होईल याचा विचार करून कोणाबद्दलही वाईट चिंतू नका तुझे आईवडील तुझी पत्नी पती तुझी मुलं भावंड सर्वांवर प्रेम कर मित्रांनो गोरगरिबांची सेवा करा आपल्या सभोवतली ज्यांना आधार हवा मदत हवी आहे त्या प्रत्येकाला मदत करण्याचा प्रयत्न करा परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा हे संपूर्ण जग मिथ्य आहे फक्त विटुमावलीच आपली आई आहे माहिती आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद